आज फक्त महाराज आणि महाराजांच्या नावाखाली 13 ते वर्ष मतदान घेतात ते, आणि आज 13व्या वंशजाला तिकीट मागायची वेळ येते. महाराजांचे आपण कार्यकर्ते आहोत, तिकीट मागायला आपण काही भिकारी नाही यांच्याकडं. जिल्ह्यातल्या कोणलाही पदाधिकारी असो, तो कुणी असो, उद्याच्याला 10 वाजता त्यांना शिवतीर्थावर यायचं, राजीनामा घेऊन फुकट यायचं नाही त्यांनी.
लोकसभा निवडणुकांची जोरदार तयारी सर्वच पक्ष करतायत, पण इच्छुक उमेदवारांचा जीव मात्र टांगणीला लागलाय. उमेदवारी जाहीर होईल की नाही याची धाकधूक त्यांना लागली आहे. त्यामुळे त्यांचे कार्यकर्तेही अस्वस्थ आहेत. अशीच स्थिती साताऱ्यात दिसून येते. भाजपने आपली महाराष्ट्रातील उमेदवारांची यादी जाहीर केली, त्यात साताऱ्याचा समावेश नव्हता. त्यामुळे उदयनराजेंचे कार्यकर्ते भलतेच नाराज झालेत. त्यांनी आक्रमक भूमिका घेत राजीनाम्याची तयारी दर्शवली आहे. औरंगजेबानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला होता, आता तसाच अपमान भाजप करत आहे असा हल्लाबोलच यावेळी कार्यकर्त्यांनी केलाय. ते नक्की काय म्हणालेत एकदा ऐकूयात.
मगाशी सगळ्यांच्या भावना तीव्र होत्या. तीव्र होत्या म्हणजे असं की औरंगजेबानं शिवाजी महाराजांची जी अवस्था केली की तिसऱ्या लाईनीत उभं केलं आणि त्यांची अवहेलना केली, तशा पद्धतीनं भाजपनं आज उदयन महाराजांची अवस्था केलेली आहे. आज तिसरी यादी जाहीर होणार आहे तर यांच्या नावाची अजून घोषणा केलेली नाही. अशा पद्धतीच्या अनेक त्या आमच्या भावना होत्या, ह्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत, त्या पद्धतीनं सगळ्या व्यक्त केलेल्या आहेत. जर उद्या भविष्यात ह्यांनी जर आज त्यांनी जर उमेदवारी जाहीर केली नाही तर उद्या सगळे उदयन महाराजांचे जेवढे जिल्ह्यातले कार्यकर्ते असतील, जेवढे पदाधिकारी असतील,
एक मिनिट, उद्याच्याला ह्या परिस्थितीवर आता आपण इथं थांबलोय की जिल्ह्यातल्या कुठलाही पदाधिकारी असो, तो कुणी असो, उद्याच्याला 10 वाजता त्यांना शिवतीर्थावर यायचं, राजीनामा घेऊन फुकट यायचं नाही त्यांनी. महाराजांचे आपण कार्यकर्ते आहोत, तिकीट मागायला आपण काही भिकारी नाही यांच्याकडं. काय कारण नाही तिकीट मागायची कुणाला. आज फक्त महाराज आणि महाराजांच्या नावाखाली 13 ते इतके वर्ष मतदान घेतात ते, आणि आज 13व्या वंशजाला तिकीट मागायची वेळ येते. ही निर्लज्जपणाचा कळस घातलेला आहे. आजपासून तिकीट मागणं नाही, आम्ही तिकीट, आम्ही स्वतः तिकीट आहे. महाराज हे आमचं मतदार आहेत आणि आम्ही त्यांचे मतदार आहोत आणि ते आमचे नेते आहेत. जगाच्या पाठीवर कुठं असं लिहिलंय का बघा तुम्ही. आज कुठल्या वंशजाला, आज तुम्ही मागच्या इलेक्शनचं पण बघा, महाराजांच्या मुळे तिकीट ह्या लोकांना मिळाली. आज महाराज जिथं जातात तिथं महाराजांच्या मागे पब्लिक असतं.
सातारा लोकसभा मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं दावा सांगितलाय. ती जागा काही झाली तरी लढवणार असं अजित पवारांनी याआधीच स्पष्ट केलंय. त्यामुळे भाजपमध्ये असलेले राजेंसाठी ही जागा सुटेल की नाही हा खरा प्रश्न आहे. त्यामुळेच कदाचित महाराष्ट्रातल्या जाहीर झालेल्या पहिल्या यादीत त्यांचं नाव नव्हतं. मात्र ही बाब राजेंच्या कार्यकर्त्यांच्या मनाला लागली आहे.
कार्यकर्त्यांनी थेट भाजप नेतृत्वालाच आवाहन देऊ केलंय. एवढंच नाही तर जिल्ह्यातील राजेंना मानणारे कार्यकर्ते सामूहिक राजीनामे देण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे आपल्या कार्यकर्त्यांना राजे आता कसं समजावतात ते पाहावं लागणार आहे. Vishal Patil, Lokmat.com, Satara.